लाडक्या बाप्पाचं यंदा सगळीकडेच धूमधडाक्यात आगमन झालंय. छत्रपती घराण्यातील बाप्पाचं सुद्धा शाही थाटात पारंपरिक पद्धतीने आगमन झालंय. खासदार shahu chatrapati महाराज यांच्यासह इतर सदस्य यावेळी उपस्थित आहेत. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्यासह छत्रपती परिवारातील सर्वच सदस्य यावेळी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. नवीन राजवाड्याच्या प्रांगणात पूजा होती आणि त्यानंतर गणपती राजवाड्यामध्ये आणला जाईल.
आणि एक जल्लोषात लाडक्या बाप्पाचं आगमन झालं, काय सांगाल?
होय, गणपतीचं जल्लोषात आगमन सगळीकडेच झालं आहे. फक्त kolhapur आत, महाराष्ट्रात नव्हे पण संपूर्ण भारतात, मला वाटतं परदेशातही झालं असणार.
काय नेमक्या शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्राला आज गणपतीच्या निमित्तानं, गणेश आगमनाच्या निमित्तानं?
गणेश आगमनाच्या निमित्ताने सगळे सगळे विघ्न दूर व्हावेत आणि जनतेच्या हिताचे कार्य सातत्याने चालू राहिले पाहिजे.
आंतरवालीवरून जरांगे पाटील देखील आंदोलनासाठी निघालेले आहेत, मुंबईकडे खरं तर निघालेले आहेत. जी मागणी घेऊन आरक्षणाची गेल्या अनेक दिवसांपासून ते लढत आहेत, आता देखील तीच मागणी घेऊन त्या ठिकाणी ते जातात.
ते जरांगे पाटील तर निघालेले आहेत आणि एकीकडे जनता आणि जरांगे पाटील आहेत आणि दुसरीकडे शासन आहे, तर शासनाने त्यांना न्याय द्यावा.
आज ganeshotsav आहे आणि ganeshotsav एकीकडे असताना, सगळीकडे जल्लोषाचं वातावरण असताना मुंबईत येऊ नये, आत्ताचं आंदोलन त्यांनी थांबवा असं प्रशासनाकडून आणि सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र ते आपल्या आंदोलनावर ठाम आहे, आम्ही कुठला दंगा करायला मुंबईत आलेलो नाही किंवा जात आहे असं नाही, असं त्यांचं म्हणणं.
बरोबर आहे ना, म्हणजे कोणालाही कुठेही जाण्याचा अधिकार आहेच आहे आणि आपले विचार जनतेच्या पुढे मांडण्याचाही अधिकार आहे आणि तसंच शासनाच्या पुढे मांडण्याचा अधिकार आहे. तर शासनाने इकडे लक्ष दिलं पाहिजे, मनापासून लक्ष दिलं पाहिजे आणि प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.